नमस्कार, Cooking ticket marathi सगळ्यांचे स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणतीही रेसिपी नाही, फक्त तुमच्यासोबत थोडंसं गप्पा मारायला किंवा थोडंसं बोलायला आलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेमामुळे 4.5 लाखापेक्षा जास्त मोठं कुटुंब आपलं झालेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं आहे, आपल्या रेसिपी अगदी आवर्जून न चुकता रोजच्या रोज बघतात, मी त्यांचं अगदी मनापासून खूप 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 आभार मानते. असाच आशीर्वाद, प्रेम आणि विश्वास कायम असू द्या. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादाने किंवा आग्रहाखातर आपण Cooking ticket marathीने काही मसाले आणलेले आहेत. या सगळ्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद दिलाय. अवघ्या 5-6 दिवसात 200 किलोपेक्षा जास्त मसाले आपले विकले गेलेले आहेत. त्यामध्ये सेलमची शुद्ध हळद असेल, स्पेशल मालवणी मसाला असेल, कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला किंवा घाटी मसाला असेल, गोडा मसाला असेल, इतके मसाले आपण केलेले आहेत. आणि या सगळ्या मसाल्यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे, प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी मी सगळ्यांचं मनापासून ऋणी आहे. मसाले बनवण्यासाठी चांगल्या क्वालिटीच्या मिरच्या, त्याची देठं काढून त्याला ऊन वगैरे दाखवून किंवा कांदा लसूण असेल, खोबरं असेल, व्यवस्थित त्याला निवडून वगैरे त्याला चांगलं ऊन दाखवून आणि चांगल्या क्वालिटीचे मसाले, मिरच्या, खोबरं, कांदा लसूण आपण वापरून हे सगळे मसाले तयार केलेले आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न होते, मसाल्याचा तुमचा व्यवसाय आहे का किंवा तुम्हाला कोणी मदतीला आहे का, तुम्ही कोणाकडून बनवून घेता का? तसं अजिबात नाही. हा आमचा व्यवसाय वगैरे अजिबात नाही. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर जेव्हा जेव्हा मी मसाल्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले होते त्या रेसिपीच्या खाली बऱ्याच कमेंट येत होत्या की हे मसाले तुम्ही आम्हाला द्याल का? त्यातूनच आपल्याला ही प्रेरणा मिळालेली आहे. बाकी आम्हाला कोणीही मदतीला नाही, आम्ही अगदी घरातून व्यवस्थित हे मसाले तयार करतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी सेलमची शुद्ध हळदसुद्धा ऑर्डर केलेली आहे आणि सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद आहे. एका ऑर्डरनंतर पुन्हा पुन्हा ऑर्डर केलेली आहे, कारण आपण यामध्ये अगदी चांगल्या क्वालिटीची सेलमची शुद्ध हळकुंड वापरून डंकावर कुटून ही हळद पावडर तयार केलेली आहे. आता ही हळद पावडर तुम्ही फक्त जेवणासाठी नाही तर औषधी कोणत्याही गोष्टींसाठी किंवा दुधाबरोबर खाण्यासाठी ही हळद वापरू शकता. सेलमची शुद्ध हळद असेल किंवा कोणतेही आपले मसाले असतील, हे सगळे मसाले आपण डंकावर किंवा कांडपवर चांगले कुटून घेतल्यामुळे एक तर चव मसाल्यांना चांगली येते, चांगलं कुटून घेतल्यामुळे मसाल्यांचा रंग तसाच राहतो आणि अगदी 1.5-2 वर्ष व्यवस्थित राहतात. फक्त या सगळ्या मसाल्यांमध्ये हिंगाचे खडे घालून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. बरणी आपल्याला एखाद्या हवेशीर ठिकाणी किंवा जिथे व्यवस्थित मोकळं वातावरण असेल तिथे ठेवायचं आहे. शक्य झालं तर फ्रीजमध्ये ठेवलं तर बेस्टच आहे. फक्त जिथे स्वयंपाक करतो ना, किचन प्लॅटफॉर्मच्या खाली अजिबात ठेवायचं नाही, कारण तिथे थोडंसं दमट वातावरण असतं आणि तिथे रंग मसाल्यांचा बदलण्याचा किंवा खराब होण्याची शक्यता असते. या सगळ्या गोष्टी वापरून आपण हा मसाला स्टोअरसुद्धा करू शकतो. मालवणी मसाला असेल, कोल्हापूरचा घाटी मसाला असेल किंवा गोडा मसाला असेल, याच्या सगळ्यांच्या रेसिपी आपल्या Cooking ticket marathi चॅनेलवर मी अपलोड केलेला आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल तर त्यांनी या सगळ्या मसाल्यांच्या रेसिपी नक्की ट्राय करा. ज्यांना कुणाला हे सगळे मसाले बनवणं शक्य नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, या व्हॉट्सअप नंबरवर फक्त हाय मेसेज करा. सगळ्या मसाल्यांची माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थित मिळेल आणि अगदी फ्री डिलेवरी, चांगल्या क्वालिटीचे मसाले अगदी घर बसल्या तुम्हाला माफक दरात उपलब्ध होतील.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.